ही आमची जबाबदारी आहे की माझ्या लाडक्या बहिणींच्या योजनेला आचारसंहितेची अडचण येता कामा नये. आणि म्हणून मी अजितदादा देवेंद्रजींनी ठरवलं आणि आदितीला सांगितलं.
लाडक्या बहिणींनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू राहणार का, की 5 महिन्यात एकही नवा अर्ज न आल्यामुळे या योजनेची क्रेज ओसरलीय? चला सविस्तर पाहूया. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलंय, लाडकी बहीण योजना पुढील 5 वर्ष सुरू राहील. महिन्याचे 1500 रुपये मानधन योग्य वेळी वाढवले जाईल आणि पात्र महिलांना न्याय मिळेल. पण योजनेचा दुरुपयोग करणाऱ्यांवर सरकार कडक कारवाई करणार आहे. काही हुशार भावांनी आपला फोटो न देता मोटरसायकलचा फोटो लावला, जेणेकरून ओळख पटू नये. अशा घुसखोरांचे मानधन थांबवण्यात आलं आहे. जिल्हाधिकाऱ्यांना संपूर्ण पडताळणीचे आदेश देण्यात आले आहेत. पण याच वेळी एक धक्कादायक आकडा समोर आलाय. गेल्या 5 महिन्यात एकही नवा अर्ज दाखल झालेला नाही. राज्यातील पात्र महिलांची संख्या आहे 1,59,56,967. सर्वाधिक लाभार्थी पुणे जिल्ह्यात असून लाभार्थ्यांमध्ये 65 वर्षांवरील महिला सर्वाधिक आहेत. या योजनेमुळे सरकारी तिजोरीवर वर्षाला तब्बल 50,000 कोटींचा ताण पडतो. काही आमदार खाजगीत मान्य करतात की या ताणामुळे त्यांच्या मतदारसंघातील इतर योजनांसाठी निधी कमी मिळतोय. यामुळेच काहींच्या मनात प्रश्न निर्माण झाला आहे की सरकार हळूहळू या योजनेची व्याप्ती कमी करण्याचा विचार करतंय का? निवडणूक पार्श्वभूमी. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पडताळणीची प्रक्रिया तात्पुरती थांबवण्यात आली आहे. महापालिका, नगरपालिका, नगर परिषदा, जिल्हा परिषदा, पंचायत समिती या निवडणुका होईपर्यंत सर्व नोंदणीकृत महिलांना लाभ मिळत राहील. निवडणुका संपल्यावर मात्र छाननी पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. गेल्या वर्षी जुलैमध्ये ही योजना सुरू झाली तेव्हा राज्यभरातून आले 2 कोटी 63 लाख अर्ज. पहिल्या टप्प्यात 2 कोटी 34 लाख लाभार्थी निवडले गेले. नंतर ही संख्या वाढून 2 कोटी 47 लाखांवर स्थिरावली आणि गेल्या 3 महिन्यांपासून यात कोणताही बदल नाही. तर लाडकी बहीण योजनेची लोकप्रियता खरंच कमी झाली आहे का, की हा फक्त निवडणुकांपूर्वीचा राजकीय डाव आहे? याबद्दल तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा.
आपल्याला मी एवढाच आश्वासन देतो, एवढं वचन देतो की तुम्ही विश्वास ठेवा, ही योजना फक्त रक्षाबंधन आणि भाऊबीजेपुरती मर्यादित नाही, ही योजना कायम सुरू राहणार.